Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण एकोणतीस मे रोजी कापसाची लागवड केली होती. तर अशा पद्धतीने आपण पाहू शकता आज कापूस आपला उगवून वरती आलेला आहे. पाऊस भरपूर प्रमाणात झालेला होता आणि जमिनीत ओल पण पुरेशी असल्यामुळे आपण कापूस लागवडीचा निर्णय घेतला होता आणि कापूस लावल्यानंतर लगेच संध्याकाळी परत पाऊस झाला असल्यामुळे चांगल्या प्रकारे कापूस उगवून आलेला आहे. आपल्या जमिनीची पण मशागत झालेली होती, त्यामुळे यावर्षी लवकरच कापसाची लागवड झालेली आहे. आणि आपण पेरणी वेळेस रासायनिक खतं जर सांगायचं झालं तर वीस वीस झिरो तेरा या ग्रेडचे खत वापरले होते. एकेरी दोन बॅग या प्रमाणात वीस वीस झिरो तेरा पेरणीसोबत कापूस लागवड करताना रेगाटीसोबत पेरले होते. तर एकंदरीत अशा प्रकारे आपला कापूस उगून वरती आलेला आहे. आता एकंदरीत पंधरा दिवसानंतर याला पहिली पाळी द्यायची. कापूस लागवडीचे अंतर चार बाय दोन या अंतरावरती यावर्षी कापूस लागवड केलेली आहे. अशा प्रकारे आपला कापूस उगवलेला आहे. यावरती आपले काय मत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया वेळोवेळी कापूस या पिकाचे विविध प्रश्न आणि फवारणी असेल, खत व्यवस्थापन असेल याविषयीचे माहिती घेऊन. धन्यवाद.